वजन वाढवण्यासाठी काही घरगुती उपाय. नंबर 1, दुधात खजूर उकळून प्या. रोज सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी 2-4 खजूर दुधात उकळून प्या. यात ऊर्जा, कॅलरीज आणि लोह, आयरन भरपूर प्रमाणात असते. नंबर 2, केळं आणि दूध. दररोज 1 किंवा 2 केळी खा आणि त्यावर 1 ग्लास दूध प्या. केळं वजन वाढवण्यासाठी उत्कृष्ट आहे. नंबर 3, सुकामेवा आणि बदामाचा हलवा. बदाम, अंजीर, काजू, खजूर यांचा मिश्र हलवा किंवा लाडू बनवून खा. यामध्ये भरपूर ऊर्जा आणि पौष्टिक तत्वे असतात. नंबर 4, तूप आणि साखर. रोज सकाळी रिकाम्या पोटी 1 चमचा तूप, 1 चमचा साखर मिसळून खा. पचनशक्ती वाढते आणि वजन वाढते. नंबर 5, भरपूर आणि वेळेवर झोप घ्या. दररोज किमान 7-8 तासाची झोप घेणे आवश्यक आहे. शरीराला योग्य विश्रांती मिळाली की वजन वाढते. नंबर 6, पचन सुधारण्यासाठी आवळा, सुंठ, जिरं. पचन चांगले राहण्यासाठी सुंठ, आवळा किंवा हिंग, ताक यांचा उपयोग करा. चांगले पचन हे वजन वाढवण्यासाठी आवश्यक आहे. धन्यवाद.